भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम
लोकशाहीची गोष्ट
समाजवादी धर्मनिरपेक्ष
कशी वाटली तेवढं सांगा.
लोकशाही गणराज्य घडवण्याचा
जगात भारी उंच
व त्यांच्या सर्व नागरिकांस
पुस्तक संविधानाचं
स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
लोकशाहीला सोडून संविधानाया कुठं बी नाही जायचं.
आता कसं व्हायचं या देशाचं?
सिंगापूरचं कौतिक नाही, कौतिक नाही चायनाचं.
बायबलहूनही भारी आहे पुस्तक संविधानाचं, अहो गीतेहूनही भारी आहे पुस्तक संविधानाचं, कुराण से भी भारी आहे पुस्तक संविधानाचं. या देशात मस्त चाललंय आमचं, या
मुंडकं खाली कर, मुंडकं खाली कर.
मस्त चाललंय आमचं. हा, काय झाडी, काय डोंगर. 50 खोके. ए, कोर्टाचा सीन आहे ना?
Order order.
Milord, यांनी यांचे 40 आमदार चोरी केले. यांनी यांचे 40 आंबे मागच्या दाराने चोरी केले. यांचं वागणं लोकशाहीला धरून नव्हतं. यांना शिक्षा झालीच पाहिजे.
तुमचं म्हणणं बरोबर आहे. ह्यांनी चोरी केली हे मला मान्यच आहे, पण ह्यांनी पण तो दरवाजा उघडा ठेवला ना.
सामाजिक, आर्थिक आणि राजनैतिक
न्याय हे सेंट्रल लाइन पे घर चाहिए, आ जाओ दिखा दूंगा. हार्बर लाइन पे घर चाहिए, आ जाओ दिखा दूंगा. प्यार देख रहे हो. हाँ.
आ जाओ दिखा दूंगा.
आम्हाला काय?
तुम्हाला बरे 10व्या फ्लोअरवर, तुम्हाला चौथ्या फ्लोअरवर.
आम्हाला
तुमच्या धर्मातल्या लोकांना आमच्याकडे घर नाही.
विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना
यांचे
स्वातंत्र्य हे खुल्ला खुल्ला प्यार करेंगे हम दोनों, इस दुनिया से नहीं डरेंगे हम दोनों.
एक आता काय तिकीट बोला, तिकीट.
आम्हाला ना एक हिंदू मॅरेज आहे.
हे घ्या. ओ, तुम्हाला कुठला तिकीट?
आम्ही वेगवेगळ्या जाती धर्माचे आहोत ना, मग आम्हाला एक स्पेशल मॅरेज आहे.
हा. हे घ्या. ओ, तुम्हाला कुठला तिकीट?
आम्ही दोघी समलिंगी आहोत ना, म्हणून आम्हाला लग्नाचं
हा. अरे, हा तिकीट तुम्हाला मिळूच शकत नाही.
पण का?
कारण तुम्ही दो
आहात ना. दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा हे धागेश्वर धागे की जय हो, जय हो.
धागेश्वर धागे की
जय हो, जय हो.
अध्यक्ष महोदय, गेले फडणवीस वर्ष माहिती आहे, गेले 20 वर्ष मी यांचा भक्त आहे.
त्यांनी तर संतांचा अपमान केलाय.
हे काय आम्हाला माहित नाही, पण आम्हाला आमचा वेगळा बिंदू राष्ट्र घडवायचा आहे आणि त्यासाठी मी त्यांची सतत पूजा करत राहीन.
यांचं राजकीय नाटक जाऊ दे, आज मी तुम्हाला एक नाटक दाखवते. कोणतं नाटक? मी दत्तूराम खोटसे बोलतोय. इनका नाटक वगैरह जाने दे,
हम मूवी को जाते हैं, मेरे पास शो के फ्री पासेस भी है.
कौन सा मूवी देखने जाएंगे?
केरला फाइल्स देखने जाएंगे.
व्यक्तीची प्रतिष्ठा, राष्ट्राची एकता आणि एकात्मता ह्यांचे आश्वासन देणारी बंधुता.
न्याय देवता आणि विवेकी रसिक प्रेक्षकांना अभिवादन करून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा पनवेल सविनय आणि खेदाने सादर करीत आहोत. मस्त चाललंय आमचं हे दडदड भाग भाग सा, दडदड भाग भाग सा. हाऊस the जोश. सगळ्यांकडे आपापली प्रॉडक्ट्स आहेत. Yes sir. अरे इतकी वर्ष झाली ही प्रॉडक्ट्स मिळवून तरी सुद्धा लोकांपर्यंत पोहोचवायला आपण कमी पडलोय. आजच्याच हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि लोकांनी हे वापरायला सुरुवात केलीच पाहिजे. Are you ready? Yes sir. Go.
हे इथे समता मिळे ना काय सांगू रे, इथे समता मिळे ना काय बोलू रे. गडिलो आम्ही गडिलो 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 आम्ही गडिलो गडिलो. संस्कृतीच्या नावाखाली धर्माच्या आधारावर आम्ही सारे विभागले गेलो. एक साथ नमस्ते, आम्हाला सगळे समजते.
अरे बस बस, अजून किती वर्ष हाच पंच घेणार?
ओ बाई, देश म्हणजे काय हो?
देश म्हणजे आपला भारत देश.
मेरा देश बदल रहा है.
ए, गप्पा बसा.
बाई, एक प्रश्न आहे. ती समता म्हणजे कोण आहे बाई? कुठली पोर आहे काय?
समता नावाची कुठली पोर नव्हे, समता नावाचं एक मूल्य आहे. आपण सारे ह्या वस्तीतले, त्या वस्तीतले, खालच्या आळीतले, वरच्या आळीतले एकाच गणवेशात, एकाच शाळेत मिळून मिसळून राहतो की नाही? त्याला समता असं म्हणतात.
मग बाई, आमच्या गावात कसलं तरी आंदोलन चालू आहे, आरक्षण पाहिजे, आरक्षण पाहिजे. ते कसलं?
पण तुम्हाला कोल्हा करकोच्याची गोष्ट माहितीये?
माहितीये.
आता दोघांना आपण खीर दिली म्हणजे समान संधी.
बरोबर.
पण कोल्ह्याला लांबड भांड्यात आणि करकोच्याला पसरट भांड्यात खीर दिली तर ते खाऊ शकतील?
नाही नाही, कसं शक्य नाही बाई.
मग कोल्ह्याला पसरट भांड्यात खीर देणं आणि करकोच्याला लांबड भांड्यात खीर देणं म्हणजे आरक्षण.
लोकांना जेवायला घालायचं म्हणजे आरक्षण होय.
आरक्षण म्हणजे गरिबी हटाव योजना नव्हे, आरक्षण म्हणजे दर्जाची आणि संधीची समानता.
बाई, दर्जाची आणि संधीची समानता ना, मग सरकारने तो अधिनियम काढलाय बघा, कमी पटसंख्या असलेल्या शाळाच बंद होणार. मग आम्ही कसं शिकायचं?
हे पधारोनी म्हारे देसजी.
ए थांब! तुमच्या जातीतली लोक आमच्या माठातलं पाणी पिऊ शकत नाही. चल निघ इकडून.
चला मुलांनो, आपापल्या नोटबुक दाखवा.
ह्याच्या अम्मीने आजही होमवर्क करून घेतलेला नाहीये. ए, मारो इसको. इतने धीरे क्यों मार रहे हो? जोर से मारो.
अहो नका ना मारू. अहो हे घ्या. अहो तुम्ही हे घेतलं ना तर तुम्ही कधीच कोणाशी असमानतेने वागणार नाही हो.
नाही.
अहो तुम्ही तरी घ्या. अहो तुम्ही हे घेतलं ना तर तुम्ही कधीच कोणाची दर्जाची आणि संधीची समानता नाकारणार नाही हो. नाही. अहो तुम्ही तरी घ्या ना हो.
नाही म्हटलं ना, नाही.
अहो पण का?
कारण
मस्त चाललंय आमचं.
हे
आली रेप करून माझ्या दारी, केस जुनी
गोदरातली रे, बदलला
हाच समाज नवा. तर आपण पाहत आहात ATP माझा.
झाका डोळे, झोपा नीट.
तर आता आपण आहोत गुजरातमध्ये. गुजरातमध्ये बलात्काऱ्यांचा सत्कार.
ए, राज्य सरकारमुळे निर्दोष सुटलेत ते.
सॉरी सॉरी, गुजरातमध्ये बलात्काऱ्यांचा सत्कार प्रश्नचिन्ह.
यांचा सत्कार झालाच पाहिजे, यांचा सत्कार झालाच पाहिजे.
આવ આવ, राज्य सरकारने તેમને નિર્દોષ જાહેર કર્યા છે.
छे छे. सी तासन तास मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आता आपण आहोत हैदराबादमध्ये. हैदराबादमध्ये एका रेप केसमध्ये 4 संशयित आरोपी पकडले गेले आहेत. आपण पाहूयात त्यांच्यासोबत काय होत आहे ते.
साहेब, त्या रेप केस मध्ये 4 संशयित आरोपी सापडले, काय करायचं त्यांचं?
काय करायचं, कोर्टात न्यायचं?
अहो साहेब, कोर्टात घेऊन गेलं की तारीख पे तारीख मिळेल.
जाऊ दे ना मग, सेंचुरी व्हायला 4च कमी आहेत, उडून टाकू त्यांना.
तर आपण पाहताय, ज्याला आपण न्याय झाला असं म्हणतोय तिथे न्याय व्यवस्था कुठेच नाहीये.
ए?
उर्फी जावेद के कपडो पे बवाल. तर आपण पाहत होतात सी तासन तास एक पाऊल
मागे.
अहो हे घ्या ना, अहो हे घ्या. अहो हे तुम्ही घेतलं ना तर कधीच कोणाशी अन्यायाने वागणार नाही हो. ओ घ्या ना.
नाही.
अहो हे तुम्ही तरी घ्या. हे तुम्ही घेतलं ना तर कधीच कायदा हातात घेणार नाही हो. ओ घ्या ना.
नाही.
अहो मग तुम्ही तरी घ्या ना.
नाही म्हटलं ना, नाही.
अहो पण का?
कारण
मस्त चाललंय आमचं.
हे
अफवा घर घर भर भर पसरत आली,
देशात हिंसा आणि द्वेषाची, बाण द्वेषातला घेऊनी अवतरली अफवा अफवा. वा वा, तुम्ही हा मेसेज 15 जणांना पाठवलात तर तुम्हाला मिळेल फ्री गिफ्टची संधी.
Like and share.
काय 2000च्या नोटीमध्ये चीप आहे?
काय 2000ची नोट चीप आहे? Like and share.
Bharat का बच्चा बच्चा
आपल्याला अलाउड नाहीये.
Like and share.
मित्रों, अगर आपने हमारी पार्टी को वोट दिया तो आपको 15 लाख मिलेंगे.
15 लाख.
Vote
and share.
त्यांच्या धर्मातल्या लोकांनी आपल्या राजाचा अपमान केलाय, त्यांना धडा शिकवलंच पाहिजे.
Dislike and share.
वो देखो, वो देखो, हमारी कौम पर जुल्म हो रहा है, उन्हें सबक सिखाना ही होगा.
Dislike and share. ते आमच्या राष्ट्रात दुसऱ्या धर्माच्या राजाचा फोटो घेऊन नाचूच कसं शकतात? Dislike and share. वो देखो, वो देखो, अपने बहनों पर अत्याचार हो रहे. Dislike and share.
ते आमच्या धर्मावर अन्याय करतात, आम्ही अत्याचार अजिबात सहन करणार नाही.
Dislike and share.
अरे, हमारी संख्या कम हुई तो क्या हुआ, हम 100 पे भारी है, दिखा देंगे सबको.
Dislike and share.
हम ये वो नहीं करेंगे.
अहो घ्या, अहो तुम्ही तरी घ्या. हे घेतलात ना तर धर्माधर्मावरून कोणाचे जीव घेणार नाहीत.
नाही.
अहो मग तुम्ही तरी घ्या. हे घेतलात ना तर धर्माधर्मावरून कोणाशी भांडणार नाही. तो घ्या ना.
नाही.
अहो मग तुम्ही तरी घ्या.
नाही म्हटलं ना, नाही.
अहो पण का?
कारण मस्त चाललंय आमचं. हे स्वतंत्र भारतात
राहतो आम्ही, तरी महिलांना मिळेना भाव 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 भाव. विनंती आमची तुला संविधान आता तरी वाढता.
शनी महाराज की
जय.
नाराय तकदीर.
अल्लाहू अकबर.
ए बाई थांब, तुला मंदिरात प्रवेश नाही.
पण का?
कारण महिलांमुळे देवाला विटाळ होतो, त्यामुळे तुम्हाला आतमध्ये जाता येणार नाही.
औरतें मजहब में नहीं जा सकती.
पर क्यों?
वो अपवित्र होती है.
पण आम्हाला संविधानाने उपासनेचा अधिकार दिलाय.
ते आम्हाला काही माहीत नाही, पण महिलांमुळे आमचे मंदिर अपवित्र होते.
हमारी मजहब
जिस औरत ने तुम्हें जन्म दिया वो औरत अपवित्र कैसी?
अहो हे घ्या ना, हे घ्या. तुम्ही जर घेतलात तर तुम्ही सर्वांचं विचार, अभिव्यक्ती, विश्वास यांचं स्वातंत्र्य मान्य कराल. नाही. अहो मग तुम्ही तरी घ्या ना. तुम्ही जर घेतलात ना तर तुम्ही सर्वांचं श्रद्धा, उपासनेचं स्वातंत्र्य नाकारणार नाही हो.
नाही.
अहो मग तुम्ही तरी घ्या ना.
नाही म्हटलं ना, नाही.
अहो पण का?
कारण मस्त चाललंय आमचं.
अहो घ्या ना. अहो एकदा ट्राय तर करून बघा. अहो, ट्राय तर करा. अहो एकदा घ्या, एकदा घ्या ना.
अहो, विकताय काय तुम्ही?
संविधानिक मूल्य विकतोय आम्ही.
छे, अशी कशी ती भर रस्त्यात?
अहो पण गरज तरी काय आहेत की ऑलरेडी संविधानात.
अहो कुणी कुठे राहायचं, काय बोलायचं, काय कपडे घालायचे हे ठरवण्याचा अधिकार जर आम्हाला संविधानाने दिलाय आणि स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झालेली असून सुद्धा आपण ते जगू शकतोय का? इथे जागोजागी आमचं स्वातंत्र्य लाथाडलं जातंय, मग कसं म्हणायचं?
मस्त चाललंय आमचं.
विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगल, अशी संतांची शिकवण असणाऱ्या आपल्या देशात आपण माणसा माणसातच धर्म, लिंग, जात, प्रांत यात भेद करतो. त्यामुळे धर्मनिरपेक्षता लाथाडली जाते. मग कसं म्हणायचं?
मस्त चाललंय आमचं.
ज्या कारणासाठी बाई नाकारली जाते त्याच मासिक पाळीच्या कारणावरून मंदिरातच काय, घराघरात, घराघरातील शुभ कार्यात सुद्धा तिला बाहेर काढली जाते. तर देशात जाऊ देव, घरातच तिला समानता नाकारली जाते, मग कसं मानायचं?
मस्त चाललंय आमचं.
तिथं इस्रायल पॅलेस्टाईनवर सोशल मीडियावरून भरभरून बोलणारे आम्ही. अहो, आपल्याच देशातील मणिपूरच्या बांधवांसोबत इतकं काही घडत असताना मात्र मौन धरून राहतो. अशाच गोष्टी आजूबाजूला घडत असतात आणि बंधुता अक्षरशः ठेचली जाते. मग कसं स्वीकारायचं?
मस्त चाललंय आमचं.
हैदराबादमधील रेप केसच्या संशयित आरोपींचा एन्काउंटर झाला. संपूर्ण देशाने न्याय झाला म्हणून जल्लोष साजरा केला. तिथे न्याय व्यवस्था कुठेच नव्हती. आपणच आपले न्यायाधीश बनून मॉब लिंचिंग, डिसऑनर किलिंग, हत्या, दंगली घडवून आणतो आणि त्यातून शिक्षाही देतो. अहो, इथे जागोजागी न्याय पायदळी तुडवला जातोय, मग कसं म्हणायचं?
मस्त चाललंय आमचं.
अहो, मग करायचं तरी काय?
अहो, म्हणूनच म्हणतोय ना, संविधानाची प्रोडक्ट्स घ्या.
कारण स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय हे सारं काही एकत्र घेतलं, अंगीकारलं आणि जर जगलो ना तरच म्हणू शकतो मस्त चाललंय आमचं. So all of you ready?
Yes sir.
सगळ्यांनी ही मूल्य आपापल्या डोक्यावर डोक्यामध्ये घेतली. आता जर लोकांनी हे वापरायला सुरुवात केलं तर म्हणू शकतो,
या देशात मस्त चाललंय आमचं, या देशात मस्त चाललंय आमचं.